नमस्कार मंडळी. मंडळी, चातुर्मासातील श्रावण गणेशोत्सवानंतरचा धार्मिक उत्सवाचा आणि आध्यात्मिक साधनेचा महापर्वकाळ म्हणजे देवीचं अश्विन नवरात्र. या वर्षीचा अश्विन नवरात्र उत्सव प्रारंभ होत आहे सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून व नवरात्र उत्सवाची समाप्ती होत आहे एक ऑक्टोबर, वार असणारे बुधवार. अश्विन नवरात्र शारदीय नवरात्र म्हणून सुद्धा ओळखली जाते. या शारदीय नवरात्रीमध्ये देवी दुर्गेची नऊ दिवसात विविध नऊ रूपात पूजा केली जाते. देवीची ही नऊ रूपं म्हणजे शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघं चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री. आजच्या या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या नवरात्राच्या उत्सवामध्ये या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ रूपांची माहिती, तिचे कोणते करावेत मंत्रपाठ या नऊ दिवसात व कोणता दाखवावा नैवेद्य या नऊ दिवसांमध्ये. तसेच जी मंडळी घटस्थापना करतात त्या घटाला दर दिवशी कोणती घालावी माळ अगदी तारखेनुसार, तसेच घटस्थापनेचा मुहूर्त पहिल्या दिवशीचा सुद्धा. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, अध्यात्म, साधना, उपासना यामधील विविध विषयांची शास्त्रोक्त तितकीच परिपूर्ण माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेलं जे बेल चिन्ह आहे ते सुद्धा अवश्य दाबा. त्यामुळे नवीन अपलोड होणारे आमचे जे व्हिडिओ असतात त्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळतं आणि त्यामुळे आमचा व्हिडिओ आपण चुकवू शकत नाहीत, पाहायला मदत मिळते. चला तर मग जाणून घेऊया नवरात्रीच्या या महत्त्वाच्या गोष्टींची. प्राचीन मान्यतेनुसार मंडळी, या शारदीय नवरात्रामध्ये नऊ दिवस देवी दुर्गेच्या विविध नऊ स्वरूपाची आराधना करून जीवनामध्ये सुख, शांती, मान सन्मान, यश, आरोग्य, समृद्धी, रिद्धी सिद्धी सहजतेने प्राप्त केली जाते. हिंदू धर्मियांच्या मान्यतेनुसार माता दुर्गा ही आदिशक्तीच्या रूपात स्थापित असून ही या नवरात्रीच्या काळामध्ये तिच्या उपासनेने अतिशीघ्र मनोइच्छित फळ प्राप्त करून देणारी ठरते. देवी भागवत पुराणानुसार अश्विन महिन्यातील देवीची उपासना, पूजा, अर्चना, नवरात्र व्रत उपासना यामुळे माता दुर्गेची संपूर्ण कृपा प्राप्त होऊन भक्तांचे सर्व दृष्टीने व सर्व प्रकारचे कल्याण होते. यावर्षी घटस्थापनेचा अत्यंत शुभ मुहूर्त जो आहे तो असणारे अश्विन शुद्ध प्रतिपदा वार सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पहाटे सूर्योदयापासून म्हणजेच पहाटे सहा वाजून पंचवीस मिनिटांपासून सकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंतची असणाऱ्या अमृत वेळ.
आणि त्यानंतर शुभ वेळ, शुभ चोघडिया असणार आहे सकाळी नऊ वाजून सत्तावीस मिनिटांपासून सकाळी दहा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत ही वेळ शुभ मुहूर्ताची असणार आहे. तर दुपारची वेळ म्हणजे या दिवसातला अभिजात मुहूर्त, जो अत्यंत शुभ मुहूर्त दुपारी बारा वाजून चार मिनिटांपासून दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. मंडळी, बऱ्याच व्हिडिओमधून ज्यावेळी शुभ वेळा सांगितल्या जातात त्या उत्तर भारतीय वेळेप्रमाणे आहेत, याची कृपया नोंद घ्यावी, म्हणजे गोंधळ होणार नाही. परंतु ज्यांना या वेळा घटस्थापनेसाठी काही कारणांमुळे पाळताच येणार नाहीत अशा मंडळींनी प्रतिपदेच्या या सोमवारच्या दिवशी कोणत्याही वेळेत आपल्या सोयीनुसार घटस्थापना करावी. कारण ज्या दिवसापासून नवरात्र उत्सव प्रारंभ होतो त्या दिवशी कोणत्याही वेळेत आपण घटस्थापना करू शकता, अर्थात दुपारपर्यंत करावी. घटस्थापना कशी करावी या व्हिडिओची लिंकसुद्धा खाली दिलेली आहे, अवश्य तो व्हिडिओ पहा आणि घटस्थापना करण्याची माहिती करून घ्या. आता आपण पाहूया या नवरात्रामध्ये माता दुर्गेच्या नऊ रूपातील, नऊ स्वरूपातील नऊ दिवसांची मंत्र साधना उपासना व कोणत्या पदार्थाचा नैवेद्य म्हणजे भोग आपण देवीला दाखवायचा, तसेच या नवरात्रीच्या काळात कोणता रंग वापरावा याची सुद्धा माहिती घेऊया. मंडळी, यावर्षी दहा दिवसांचं नवरात्र असणार आहे, कारण चतुर्थी तिथीची वृद्धी झालेली आहे, म्हणजेच तृतीया ही तिथी नवरात्रामध्ये दोन वेळा आलेली आहे. त्यामुळे तिथी व्यवस्थित समजून घेऊया. तसेच जो काही आपण देवीचा मंत्रपाठ करणार आहोत तो मंत्रपाठ आपल्याला एक माळ करायचा आहे त्या त्या दिवशी, व त्यापूर्वी देवीचा नवार्णव मंत्राचा पाठ सुद्धा एक माळ किंवा तीन माळ करावा. आता नवार्णव मंत्र कुठला, तर ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय. तर सर्वप्रथम बावीस सप्टेंबर वार सोमवार या दिवशी देवीची पूजा केली जाते. प्रतिपदा म्हणजे प्रथम दिवस शैलपुत्री या स्वरूपात, जिला डोंगर दऱ्यात वास करणारी देवी म्हटली जाते. उत्तम आरोग्य, सर्व प्रकारच्या भीतीतून मुक्तता मिळवून देणारी अशी ही तिच्या स्वरूपातली देवी स्वरूप आहे, जिच्या उपासनेने स्थिर व उत्तम आरोग्य प्राप्त तर होतच, शिवाय व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत न घाबरता परिस्थितीवर विजय प्राप्त करत असतो. या दिवशी मंत्र आहे ह्रीं शिवाय नमः, ह्रीं शिवाय नमः. किंवा देवीचं नाव घेऊन सुद्धा तुम्ही मंत्रपाठ करू शकता. ओम शैलपुत्री देवेय नमः, ओम शैलपुत्री देवेय नमः. या मंत्राचा पाठ साधकांनी, उपासकांनी एक माळ करावा. अगदी कोणत्याही माळेवर हा जप आपण करू शकता. आणि अर्थात मगाशी माहिती दिली सुरुवातीलाच की या जपापूर्वी देवीचा नवार्णव मंत्र एक माळ किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी तीन माळ आधी नवार्णव मंत्र करावा, मग त्या दिवशीच्या देवीचा मंत्र करावा. आणि नवार्णव मंत्र पुन्हा सांगतो, ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै.
ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करावा. अर्थात काही जण ह्या मंत्राचा जप आधी आणि नंतर सुद्धा करतात आणि त्या दिवशीचा मंत्र मध्ये करतात. मंडळी, काही मंडळी तर हा मंत्र ओम लावून सुद्धा करतात. या दिवशी देवीला गाईच्या शुद्ध तुपाचा भोग म्हणजे नैवेद्य दाखवायचा आहे आणि या दिवशीचा रंग असणार आहे पांढरा शुभ्र. आणि या दिवशी घटाला जी आपण माळ घालणार आहे ती अकरा विड्यांच्या पानांची किंवा पिवळ्या फुलांची, शेवंती किंवा सोन चाफ्यांच्या फुलांची माळ घालायची आहे. दुसऱ्या दिवशी वार मंगळवार तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी माता ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते, जिला माता भगवती म्हणून सुद्धा ओळखलं जातं, म्हटलं जातं. हिच्या कृपाप्रसादाने भक्ताला त्याच्या जीवनातील प्रत्येक परीक्षेत पास करण्यासाठी म्हणजेच तारुण नेण्यासाठी सर्व प्रकारच्या मानसिक शारीरिक शक्ती प्राप्त करून दिल्या जातात या देवीच्या उपासनेने. दीर्घायुष्य मिळवून देणारी हिची उपासना समजली जाते. आणि या दिवशीचा मंत्र आहे ह्रीं श्री अंबिकायै नमः, ह्रीं श्री अंबिकायै नमः. किंवा देवीचं नाव घेऊन मंत्र म्हणू शकता, ओम ब्रह्मचारिणी देवेय नमः, ओम ब्रह्मचारिणी देवेय नमः. हा मंत्र पुन्हा एकदा एक माळ करायचा, अर्थात त्याआधी व नंतर देवीचा नवार्णव मंत्र एक किंवा तीन माळा ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे अवश्य करावा. या दिवशी देवीला दाखवला जातो तो म्हणजे साखरेचा किंवा साखरेपासून बनवलेल्या गोड पदार्थाचा नैवेद्य. आणि या दिवशीचा रंग असणार आहे लाल व घटाला या दिवशी पांढऱ्या फुलांची माळ घातली जाते. अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर या फुलांची माळ घालावी. तिसरा दिवस वार बुधवार चोवीस सप्टेंबर या दिवशी देवीचं देवीचं जे आहे ते तिसरं रूप म्हणजे तृतीया माता चंद्रघंटा हिची पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की भक्तांच्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटातून त्याची मुक्तता करण्यासाठी, भक्तांच्या जीवनातील प्रत्येक कठीण प्रसंगात त्याच्या जीवनात आशेचा किरण निर्माण करण्याचं काम माता चंद्रघंटा करते व अंती त्याला सफल करण्यासाठी मोलाची मदतही करते. आजच्या दिवशी नवार्णव मंत्राचा जप करून नंतर एम श्रीम शाक्तये नमः, एम श्रीम शाक्तये नमः किंवा देवीचा मंत्र नाव घेऊन आपण म्हणू शकता ओम चंद्रघंटा देवेय नमः, ओम चंद्रघंटा देवेय नमः. मंत्राचा माळ एक जाप, त्याआधी आणि नंतर नवार्णव मंत्र. या दिवशी देवीला दुधाचा नैवेद्य किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य करून दाखवला जातो. आणि या दिवशीचा रंग असणार आहे निळा. आणि या दिवशी घटाला जी आपण माळ घालणार आहे ती निळ्या फुलांची, गोकर्णीच्या किंवा कृष्ण कमळांच्या फुलांची माळ घालू शकता.
चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर वार गुरुवार. या दिवशी चतुर्थी तिथीशी वृद्धी झालेली आहे, म्हणजेच तृतीया तिथी या दिवशी पहाटेला लागत आहे. त्यामुळे या दिवशी तृतीयेप्रमाणेच नैवेद्य दाखवावा, म्हणजे दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तृतीयेप्रमाणेच देवी चंद्रघंटा देवीचीच या दिवशीही मंत्र उपासना करावी. या दिवशीचा रंगसुद्धा जी मंडळी वापरणार आहेत, विशेष करून महिला वापरतात, निळ्या रंगाचाच वापर करायचा. आणि या दिवशी खटा घटाला जी माळ वापरायची आहे ती निळ्या फुलांचीच, गोकर्णीच्या किंवा कृष्ण कमलाच्या फुलांचीच माळ घालायची आहे. दिवस पाचवा, पाचवा दिवस असला तरी चतुर्थी तिथी शुक्रवार सव्वीस सप्टेंबर. या दिवशी कुटुंबामध्ये, परिवारामध्ये सर्व प्रकारची शांती राहण्यासाठी देवीच्या चौथ्या स्वरूपाची म्हणजेच माता कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. आणि हिची मंत्र साधना आहे एम ह्रीम देवेय नमः, एम ह्रीम देवेय नमः, किंवा देवीचं नाव घेऊन मंत्र म्हणू शकता, ओम कुष्मांडा देवेय नमः. हा माळ अर्थातच पुन्हा एकदा आठवण करतो, नवार्णव मंत्र आधी आणि नंतर म्हणायचे आणि ह्या मंत्राचा जप देवीचा एक माळ. या दिवशी जी मंडळी ललिता पंचमीचं व्रत किंवा उपासना करतात त्यांनी अवश्य ललिता पंचमीचे व्रत करावे, कारण दुपारनंतर पंचमी लागते आहे. आणि या दिवशी देवीला गोडाचा म्हणजेच शिऱ्याचा नैवेद्य दाखवतात. आणि या दिवशीचा रंग जो असणार आहे तो असणार आहे हिरवा रंग. घटाला या दिवशी केशरी भगवी फुलं, अबोली, तरडा, झेंडू यांची माळ घालावी. सहावा दिवस वार शनिवार सत्तावीस सप्टेंबर. या दिवशी देवीच्या पाचव्या स्वरूपाची पंचमी निमित्ताने करणारी पूजा केली जाते. आपल्या बुद्धी आणि वाकचातुर्याने हरेक व्यक्ती प्रभावित होण्यासाठी माता स्कंद माता हिची पूजा केली जाते, ज्यामुळे समाजातील आपलं व्यक्तिमत्व अजून चांगलं प्रभावित होण्यास मदत होते. नवार्णव मंत्राचा जप करून आधी आणि नंतर या देवीचा मंत्रपाठ करावा. ह्रीम क्लीम स्वामिनेय नमः, ह्रीम क्लीम स्वामिनेय नमः, किंवा देवीचं नाव घेऊन आपण मंत्र म्हणू शकता. आणि त्या दिवशीची देवी आहे स्कंदमाता. मंत्र आहे ओम स्कंदमाता देवेय नमः, ओम स्कंदमाता देवेय नमः. या दिवशी फळांचा किंवा केळी असतात आपल्याकडे, केळ्यांचा नैवेद्य आपण दाखवू शकतो. या दिवशीचा रंग असणार आहे राखाडी. व या दिवशी घटाला माळ जी घालणार आहे ती अकरा बेलाच्या पानांची माळ घातली जाते. सातवा दिवस रविवार अठ्ठावीस सप्टेंबर देवीच्या सहाव्या स्वरूपाची षष्ठी निमित्ताने पूजा केली जाते.
आराधना केली जाते. या दिवशी विवाह जमवण्यात ज्या ज्या मंडळींना अडचणी येत आहेत, मुलगा असेल, मुलगी असेल किंवा वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येत आहेत, वैवाहिक जीवनामध्ये सुख नाही, समाधान नाही, अशा वेळी विवाहातील सर्व प्रकारच्या अडचणी पूर्वी आणि नंतर दूर होण्यासाठी माता कात्यायनी देवीची पूजा केली जाते. हिच्या उपासनेने लक्ष्मी म्हणजे समृद्धीची सुद्धा प्राप्ती होते. आणि हिचा मंत्र आहे क्लीम श्री त्रिनेत्राय नमः, क्लीम श्री त्रिनेत्राय नमः. किंवा देवीचं नाव घेऊन मंत्र करायचा आहे तोही मंत्र म्हणू शकता. तो मंत्र आहे ओम कात्यायनी देवेय नमः, ओम कात्यायनी देवेय नमः. नेहमीप्रमाणेच नवार्णव मंत्र आधी आणि नंतर एक एक माळ करून मध्ये या देवीचा मंत्र माळ करावा, एक माळ पाठ. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य दाखवावा आणि या दिवशीचा रंग असणारे केशरी भगवा व घटाला या दिवशी कर्दळीच्या फुलांची माळ घालावी. आठवा दिवस, वार सोमवार, एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या दिवशी देवीच्या सातव्या स्वरूपाची सप्तमीच्या निमित्ताने केलेली पूजा म्हणजे माता कालरात्री हिची पूजा केली जाते. सर्व प्रकारची शत्रुबाधा दूर होण्यासाठी हिच्या उपासनेने मदत मिळते. माता कालरात्री देवीचा मंत्र कोणता? तर क्लीम ऐं श्री कालिकाय नमः, क्लीम ऐं श्री कालिकायै नमः. किंवा देवीचं नाव घेऊन अगदी साधा सोपा सुटसुटीत मंत्र आपण म्हणू शकता, ओम कालरात्री देवेय नमः, ओम कालरात्री देवेय नमः. आणि या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशीचा रंग असणारे मोरपंखी आणि घटाला या दिवशी जी माळ घालायची ती झेंडू किंवा नारंगी फुलांची माळ घालावी. नववा दिवस, वार मंगळवार, तीस सप्टेंबर. देवीच्या आठव्या स्वरूपाची अष्टमीची म्हणजे माता महागौरीची पूजा या दिवशी केली जाते. ज्यांना सुख समृद्धी ऐश्वर्यवान असं आयुष्य आयुष्य हवं आहे, जगायचं आहे, अर्थातच सगळ्यांनाच समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा व चांगली प्रसिद्धी हवी आहे, अशा साधकांनी उपासकांनी माता महागौरीची पूजा साधना उपासना करावी. माता महागौरीचा मंत्र, तो मंत्र आहे श्री क्लीम ह्रीम वरदायै वरदायी नमः, श्रीम क्लीम ह्रीम वरदायी नमः. किंवा सुटसुटीत मंत्र म्हणजे देवीचं नाव घेऊन मंत्र म्हणू शकता, ओम महागौरी देवेय नमः.
या दिवशी देवीला नारळाचा किंवा खोबऱ्यापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशीचा रंग आहे गुलाबी व घटाला या दिवशी तांबडी फुलं, कमल, कमळ, जास्वंद, कन्हेर किंवा गुलाबांच्या फुलांपासून केलेली माळ घालावी. या दिवशी कन्यापूजन सुद्धा करण्याचा प्रघात आहे. कन्यापूजन सुद्धा जर आपण करत असाल तर या दिवशी केलं जातं. तर काही ठिकाणी नवमीला सुद्धा कन्यापूजन करतात, म्हणजे अष्टमी आणि नवमी. तर बऱ्याच ठिकाणी मंदिरात या दिवशी देवीचं होम हवन सुद्धा केलं जातं, ते सुद्धा अष्टमी आणि नवमीला करतात. दहावा दिवस वार बुधवार एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी देवीच्या नवव्या स्वरूपाची म्हणजे नवमीच्या निमित्ताने केलेली पूजा म्हणजे माता सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. मनामधील असलेल्या सर्व प्रकारच्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त करण्यासाठी माता सिद्धिदात्री देवीची उपासना या दिवशी करतात. आणि या माता सिद्धिदात्री देवीचा मंत्र आहे ह्रीं क्लीं ऐं सिद्धयै नमः, ह्रीं क्लीं ऐं सिद्धयै नमः. किंवा देवीचं नाव घेऊन आपण जे सुटसुटीत मंत्र म्हणतोय तो मंत्र काही मंडळी सुद्धा म्हणू शकतात, ओम सिद्धिदात्री देवेय नमः. या दिवशी देवीला पांढऱ्या तिळाचा किंवा पांढऱ्या तिळापासून बनवलेल्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवतात किंवा न मिळाल्यास डाळिंबाच्या फळाचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. आणि या दिवशीचा रंग असणार आहे जांभळा. आणि घटाला या दिवशी आपले जे लिंबू असतात त्या लिंबापासून बनवलेली माळ घातली जाते. काही जण नऊ लिंबांची माळ घालतात, अकरा लिंबांची घालतात. या दिवशी देवीच्या फोटोवर किंवा देवीचे कुठलेही यंत्र आपल्या पूजेमध्ये असेल तर त्यावर देवीच्या सहस्त्रनामावलीचा पाठ करत देवीला कुंकुमार्चन करत केलं जातं. अर्थात या नऊ दिवसांमध्ये सांगितलेल्या फुलांची माळ घटाला घालणं काही कारणांमुळे शक्य झालं नाही की त्या त्या दिवशी ती ती फुलं ती ते रंग, तर रोज झेंडूच्या फुलांची माळ आपण घालू शकता, कारण झेंडू या नवरात्र उत्सवामध्ये आपल्याला सहज उपलब्ध असतो बाजारामध्ये. तर मंडळी, ही होती नवरात्रीतली सर्व गोष्टींची माहिती अगदी मुहूर्तासकट. हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या कुटुंबात, आपल्या समाजात, मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा ही संपूर्ण नवरात्रीची माहिती मिळाल्यामुळे त्यांनासुद्धा नवरात्र उत्सवामध्ये या सगळ्या गोष्टींची योग्य माहिती योग्य वेळेत मिळाल्यामुळे करायला कुठल्या अडचणी येणार नाहीत आणि त्यांचाही नवरात्र उत्सव तुमच्याप्रमाणेच आनंदात, उत्साहात आणि अगदी सुंदर पद्धतीने त्यांनाही तो घालवता येईल, नवरात्र उत्सव साजरा करता येईल. तर मंडळी, असा हा नवरात्र उत्सव आणि नवरात्रीचा असलेल्या देवींची साधना आणि उपासना आपल्याकडून घडावी त्यासाठी आपण नेहमीच ती घडवत असताच, परंतु ह्या माहितीच्या आधारे त्या त्या देवींची केलेली साधना, मंत्र उपासना आणि आपल्या आयुष्यामध्ये यापैकी काही अडचणी जर विशेष करून आपल्याला जाणवत असतील तर अवश्य त्या देवीची उपासना आपण इथून पुढे वर्षभरासाठी सुद्धा नित्य नियमाने करू शकता. अगदी हो मंडळी. तर मंडळी पुन्हा एकदा विश्रांती घेऊया आणि भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या या चॅनलमध्ये. आणि हो, दर महिन्याला आपण दर महिन्याचं मासिक राशीफळ की ज्याच्यामध्ये दैनंदिन राशीफळसुद्धा सांगितलं जातं, हे व्हिडिओ आपण दर महिन्याला प्रत्येक बारा राशींचे प्रकाशित करत असतो. शिवाय दर महिन्याचे मुहूर्त सांगणारे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित केले जातात. दर महिन्याला आपण साधकांनी मिळून कोणती करावी साधना उपासना असा साधनेचा आणि उपासनेचा सुद्धा मंत्रपाठाचा एक व्हिडिओ आपण दर महिन्याच्या म्हणजे हिंदू महिन्याच्या आधी दोन दिवस प्रकाशित करत असतो. हे सगळे व्हिडिओ आपल्या ह्या Jyotish Katta चॅनलमध्ये प्रकाशित केले जातात अगदी नित्यनियमाने. अवश्य पाहायला विसरू नका. तोपर्यंत घेऊया विश्रांती. कळावे लोभ आहे. धन्यवाद.